दोन खासदारांपासून केंद्रामध्ये सत्तेत येण्याच्या प्रवासात भाजपसाठी राम मंदिराचा लढा अत्यंत महत्वाचा राहिलाय. मंडल आयोगाच्या पार्श्वभूमीवर कमंडलचं राजकारण भाजपला सत्तेत घेऊन जाणारं ठरलं होतं. सांगायचं इतकंच आहे की राम मंदिराच्या उभारणीमागे राजकारण नाहीये असं कोणीही म्हणू शकत नाही. राम मंदिराचा फायदा हा भाजपला आणि पर्यायाने मोदींना 2024च्या लोकसभेला होणारच आहे. फक्त हा व्यापक असावा म्हणून मोदींनी स्ट्रॅटेजी आखून डावपेच खेळलेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून राम मंदिराचं महत्व हे उत्तरेच्या राज्यांच्या पलीकडे जाईल याची काळजी त्यांनी घेतली आहे. मोदींची ही स्ट्रॅटेजी भाजपला एक हाती 400 पार घेऊन जाण्यामध्ये मदतीची ठरू शकते. नेमकी कशी तेच समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अयोध्येतल्या राम मंदिराचा विषय हा फक्त उत्तर भारतातल्या मतदारांना आकर्षित करू शकतो किंवा पूर्वापार भाजपच्याच मतदारांना राम मंदिराचा मुद्दा आकर्षित करू शकतो असे दोन मतप्रवाह राम मंदिराचा राजकीय फायदा म्हणावा तितका होणार नाही असं सांगताना वापरले जातात. पण याच राम मंदिराच्या विषयाला मोदींनी आपल्या कृतीतनं कसं व्यापक केलं हे लक्षात घेतलं तर भाजप किती सूक्ष्म पद्धतीनं राजकीय बेरीज तयार करण्याच्या कामाला लागलाय हे आपल्याला लक्षात घेता येतं. असो, तर राम मंदिराच्या निमित्तानं 400 पारचा आकडा गाठण्यासाठी मोदींनी नेमक्या कशा स्ट्रॅटेजी खेळल्यात ते क्रमाक्रमाने पाहूयात. तर यातली मोदींची पहिली स्ट्रॅटेजी होती ती म्हणजे दक्षिणेकडचा कनेक्ट. राम मंदिराचा मुद्दा हा फक्त उत्तर भारतात प्रभावी राहू शकतो असं बोललं जात होतं, पण मोदींनी मात्र राम मंदिराचं वातावरण दक्षिणेत घेऊन जाण्याचा कार्यक्रम अगदी यशस्वीपणे पार पाडला. याची सुरुवातच मोदींनी आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू या तीन महत्वाच्या दक्षिणेतल्या राज्यांपासून केली. मंगळवारी म्हणजे 16 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आंध्र प्रदेशच्या लेपाक्षी इथल्या वीरभद्र मंदिरात गेले होते. इथं त्यांनी तेलुगू भाषेतल्या रंगनाथ रामायणाचे श्लोक ऐकले. यानंतर दुसऱ्या दिवशी मोदींनी केरळचा दौरा केला. केरळच्या दौऱ्यात ते त्रिशूरच्या गुरुवायूर मंदिरात त्यांनी पूजा केली. इथं कृष्णाची पूजा केली जाते. त्यानंतर मोदीजी त्रिपरियारच्या रामास्वामी मंदिरात पोहोचले. याच दौऱ्यात कोची इथं पक्षाची सभा झाली, ज्यामध्ये पाठीमागं प्रभू श्रीरामाचे पोस्टर्स लावण्यात आले होते. केरळच्या दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तामिळनाडूत रंगनाथ स्वामी आणि रामनाथ स्वामींच्या दर्शनाला गेले. रंगनाथ स्वामी हे विष्णूचं मंदिर आहे. इथं मोदींनी तमिळ कवी कंबन यांच्या कंबा रामायणमचे श्लोक ऐकले. त्यानंतर मोदींनी राम आणि सीतेने शिवलिंगाची प्रतिष्ठापना केल्याची आख्यायिका असणाऱ्या रामनाथ स्वामी मंदिरालाही भेट दिली. कोदंड रामस्वामी मंदिर, राम सेतूचं दर्शन अशाही गोष्टी मोदींच्या तामिळनाडूच्या दौऱ्यात झाल्या. आता या दक्षिण दौऱ्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी सुद्धा आपण पाहूयात. यातली पहिली गोष्ट ती म्हणजे या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पारंपरिक वेशभूषा केली. लुंगी परिधान करून साऊथची अस्मिता अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला.
दुसरी गोष्ट म्हणजे रंगनाथ स्वामी मंदिर किंवा गुरुवायूर मंदिर हे वैष्णवपंथीय समजले जातात. शैव आणि वैष्णव अशा दोन्ही मंदिरात जात मोदींनी यातला सुवर्णमध्य साधला. तिसरी गोष्ट म्हणजे आंध्रामध्ये गेल्यानंतर तेलुगू कवीचं रामायण, तामिळनाडूत गेल्यानंतर तमिळ भाषेतल्या रामायणाचे श्लोक ऐकून भाषिक अस्मिता अधोरेखित करण्याचा प्रयत्न हा मोदींनी केला. आता या कृतीतनं मोदींनी नेमकं काय साध्य केलं तर उत्तर भारतापुरता राम मंदिराचा मुद्दा हा न ठेवता तो दक्षिणेतल्या मंदिरांना कनेक्ट करून घेत वातावरण निर्मिती केली. याचवेळी स्थानिक अस्मितांचा पुढाकार केला. पण हेच करत असताना केरळमध्ये त्यांनी 4000 कोटींचं पॅकेज जाहीर करत विकास पुरुष ही प्रतिमा सुद्धा अधोरेखित केली. आता या राजकारणाचा थेट राजकीय परिणाम काय होऊ शकतो तर दक्षिण भारतातनं लोकसभेच्या एकूण 132 जागा येतात. यापैकी आंध्र प्रदेशमधून 25, केरळमधून 20, कर्नाटकातनं 28, तामिळनाडूतून 39, तेलंगणातनं 17 आणि अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पॉंडिचेरीमधून प्रत्येकी लोकसभेची एक जागा येते. 2019च्या लोकसभेचा निकाल पाहिला तर एनडीएला यापैकी फक्त 31 जागा मिळाल्या होत्या. त्यातही एकट्या कर्नाटकातनं भाजपला 25 जागा मिळालेल्या, तर काँग्रेस आणि सहकारी पक्षांना इथनं तब्बल 65हून अधिक जागा मिळाल्या होत्या. इंडिया आघाडी आणि काँग्रेससाठी आजही मिशन साऊथ हे महत्वाचं ठरतं. तर गेल्या 10 वर्षांच्या सत्ता काळात सुद्धा मोदींना तामिळनाडू, केरळ सारख्या राज्यामध्ये घुसता आलेलंच नाहीये. जर 400 पारचा आकडा घेऊन जायचा असेल तर 132 पैकी 60 पेक्षा अधिक जागांवर मोदींचा करिश्मा हा जायलाच हवा. आणि याच गोष्टीसाठी मोदींनी राम मंदिराचा विषय हा थेटपणे साऊथच्या ऐतिहासिक धार्मिक स्थळांना कनेक्ट करून दाखवला. मुळात साऊथची जी अस्मिता आहे, मग ती भाषिक असो किंवा सांस्कृतिक असो, या दोन्ही गोष्टींना अधोरेखित करत मोदींनी मिशन साऊथची सुरुवात ही राम मंदिराच्या माध्यमातून केल्याचं दिसलं. मिशन साऊथ नंतर मोदींनी राम मंदिराच्या माध्यमातून केलेली दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे दलित आणि आदिवासी समाजाचं मतदान. मोदींनी काळाराम मंदिराला नाशिकमध्ये भेट दिली. काळाराम मंदिराचा इतिहास हा जितका धार्मिक राहिलेला आहे तितकाच तो सामाजिकदृष्ट्या सुद्धा महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला काळाराम मंदिर प्रवेशासाठीचा लढा हा हिंदू दलित या अस्मितेसाठी महत्वाचा ठरताना दिसतो. विशेष म्हणजे याच मुद्द्यावरून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा दिला होता. काळाराम मंदिरात आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंदिर स्वच्छतेचा कार्यक्रम हातात घेतला. नरेंद्र मोदींचे या काळात मंदिर स्वच्छ करणारे फोटो चांगलेच व्हायरल झाले. अर्थात आपल्या मंदिर स्वच्छतेचा उपक्रम हाती घेणं, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांची भूमी असणाऱ्या महाराष्ट्राला पसंती देणं, या गोष्टी राम मंदिर कार्यक्रमाला दलित कम्युनिटीला सुद्धा जोडून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरल्या. विशेष म्हणजे महाराष्ट्रातनं कांबळे दाम्पत्याला राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण मिळालं. कांबळे हेच आडनाव अधोरेखित होणं, ते महाराष्ट्रातीलच दाम्पत्य असणं, या गोष्टी राम मंदिर आणि दलित आयडेंटिटी कनेक्ट करणाऱ्या उपक्रमाचाच भाग होत्या.
अर्थात हे समरसता विचारांचं राजकारण इथं पुरतंच मर्यादित नव्हतं. नरेंद्र मोदींनी कालच्या आपल्या भाषणामध्ये शबरीचा उल्लेख जाणीवपूर्वक आदिवासी समाजातनं येणारी माता असा केला. आदिवासी आणि दलित समाजाची वोट बँक हिंदुत्वाच्या राजकारणातनं दुरावली जाऊ नये यासाठी करण्यात आलेले हे प्रयोग होते. त्यासाठी नरेंद्र मोदींनी समाज सुधारकांचं होम ग्राउंड असणाऱ्या महाराष्ट्राची भूमी निवडली. मोदींच्या या राजकारणातनं हिंदू दलित ही अस्मिता अधोरेखित करण्यात आली. छत्तीसगड सारख्या राज्यांमध्ये मिळालेलं यश हे भाजपच्या आदिवासी बहुल भागातल्या यशस्वी राजकारणाची पोचपावती आहे. पण यावरतीच मर्यादित न राहता राम मंदिराच्या कार्यक्रमात कशा प्रकारे दलित आदिवासी कम्युनिटीला जोडून घेता येतं याची जुळणी सुद्धा मोदींमार्फत आणि भाजपमार्फत करण्यात आली. राम मंदिराच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आखलेली 400 पारची तिसरी स्ट्रॅटेजी म्हणजे देव ते देश आणि राम ते राष्ट्र ही संकल्पना. मोदींनी आपल्या भाषणामध्ये कालच्या या तारखेपासून कालचक्र सुरू झाल्याचं सांगितलं. मोदींचं कालचं भाषण हे रामराज्याची संकल्पना एका अर्थाने स्पष्ट करणारं होतं. आपल्या भाषणाची मदार त्यांनी कुठेही इतर धर्मांवर टीका टिप्पणी न करता ती न ठेवता रामराज्याची सुरुवात असल्याच्या दिशेने ठेवली. अर्थात राम मंदिराचा मुद्दा हा फक्त हिंदुत्ववादी किंवा भाजपचे मतदार यांच्यापुरता मर्यादित न ठेवता तो सर्वव्यापी कसा होईल आणि यामध्ये फील गुड सरकारचं वातावरण कसं निर्माण होईल याकडे संपूर्ण कार्यक्रम अधोरेखित करण्यात आला होता. कालच्या कार्यक्रमात अमित शहा कुठे होते, JP Nadda कुठे होते, राजनाथ सिंग कुठे होते किंवा नितीन गडकरी कुठे होते? अयोध्येच्या या कार्यक्रमाला ना फडणवीस गेले होते ना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले होते. अर्थात प्रत्येक नेत्यांनी आपापल्या पॉकेट्समधून हा सोहळा ग्राउंडपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात काय तर राम मंदिराचा मुद्दा हा कडवट हिंदुत्ववाद्यांपुरता मर्यादित न ठेवता तो सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा करण्याकडे भर देण्यात आला. उदाहरणच घ्यायचं तर 2019च्या निवडणूक काळातला एअर स्ट्राईकच्या मुद्द्याचा आपल्याला यामध्ये विचार करता येतो किंवा कोरोना काळामध्ये घंटी वाजवणं किंवा दिवा लावणं हे उपक्रम असोत. लॉजिकली या गोष्टींचं श्रेय एक हाती भाजपला जातं, पण या कृतींच्या विरोधात इतर पक्षाच्या नेत्यांना ना विरोध करता येतो ना कोणतीही कृती करता येते. एकतर भाजपप्रमाणे सहभागी व्हा, अन्यथा देशधर्म विरोधी म्हणून आपली आयडेंटिटी निर्माण करा, असे दोनच पर्याय अशा नेत्यांकडे उरलेले असतात. मग अशा वेळी ठाकरे हे काळाराम मंदिरात जातात तर केजरीवाल देखील रामाच्या शोभायात्रेचं आयोजन करतात. अर्थात पक्ष आणि देशधर्म हे दोन्ही वेगळे न करणारे उपक्रम भाजप लोकांसमोर देत असल्यानं विरोधकांची नेहमीच जी अडचण होत असते ती कालच्या राम मंदिराच्या कार्यक्रमामुळे सुद्धा झालेली पाहायला मिळाली.
मात्र यासोबतच हा मुद्दा फक्त हिंदुत्वावरती अधोरेखित न करता तो रामराज्य आणि मोदी की गॅरंटी या टॅगलाईनवर अधोरेखित करण्यात आला. काळाराम मंदिराच्या भेटीतच अटल सेतूचं उद्घाटन असो किंवा सोलापूरमध्ये घरांचं वाटप करण्याचा उपक्रम असो, डेव्हलपमेंटचा चेहरा आणि धार्मिक चेहरा या दोन्ही फॅक्टरवरती टीम मोदी काम करताना दिसतीये. असो, तर हे तीन मुद्दे पाहिले तर लक्षात येतं की राम मंदिरामुळे मिशन साऊथ, हिंदू दलित अस्मिता, आदिवासी मतांची जोड आणि फील गुडच्या वातावरणातनं तटस्थ असणाऱ्या धार्मिक लोकांना आकर्षित करण्याची कला मोदींनी पार पाडल्याची दिसतीये. त्यामुळेच राम मंदिराचा विषय हा फक्त नॉर्थ बेल्टमध्ये वर्कआउट न होता राजकीय फायद्याची बेरीज अधिक ठरू शकतो आणि मोदीजी 400 पार पोहोचू शकतात असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, राम मंदिराचा विषय घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी 2024च्या लोकसभेत 400चा आकडा पार करू शकतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.